नमस्कार शेतकरी बंधूंनो, हरभऱ्याचं उत्पन्न चांगलं घेण्यासाठी आणि डोंगलची योग्य वेळ साधण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. मित्र हो, माझा परिचय दयानंद कलशेट्टे, बेस्ट ॲग्रो. माझा नंबर 9422532225. डोंगल कधी घ्यावं? जास्त फुलांची संख्या, प्रत्येक फुलाची गर्भधारणा, प्रत्येक फुलातून शेंग घाटा आला पाहिजे, प्रत्येक घाट्यामध्ये चांगले दाणे आणि दाण्याची क्वालिटी ही वजनदार आणि चकाकी असली पाहिजे, वजनदार असलं पाहिजे, भरभरून दाणा भरला पाहिजे. याच्यासाठी डोंगल फवारणं गरजेचं आहे आणि डोंगलची योग्य वेळ ही आताची आहे. प्रत्येक झाडाला किमान 2-4 फुलं असं दिसले की डोंगल करेक्ट फवारायचं, म्हणजे साधारण पेरल्यापासून 35 दिवस ते 40 दिवस, 30 ते 40 दिवस, 45 दिवसापर्यंत. पण करेक्ट जर 35व्या दिवशी जर स्प्रे गेला तर याच्यामध्ये अनेक आघाडीवरती डोंगल काम करतं. सगळ्यात महत्त्वाचं, यात फुलं व्यवस्थित आणणे, भरपूर फुलांची संख्या काढणे आणि याची अनावश्यक वाढ थांबवणे, पाहिजे असेल तर वाढ करणे आणि अनावश्यक वाढ थांबवणे, प्रत्येक फुलाचं फर्टिलायझेशन करणे, प्रत्येक फुलातून घाटा आणणे आणि याच्या अन्नद्रव्य वेस्ट न जाता जमिनीतून, हवेद्वारे, फवारणीद्वारे आणि पाण्यातून मिळालेले जे अन्नद्रव्य ते सगळे अन्नद्रव्य हे या उत्पन्नामध्ये कन्वर्ट करण्याचं मोठा रोल हे डोंगल करत असतं. आणि या डोंगलची योग्य वेळ म्हणजे 35वा दिवस आहे. साधारण ढोबळमानाने 2-4 फुलं जर दिसली तर डोंगल फवारा. हे डोंगल फवारत असताना तुम्ही निमॅजिन किंवा इरमा किंवा सिटीजन घेऊ शकता कीटकनाशक म्हणून, बुरशीनाशक म्हणून बेस्ट ॲग्रोचं बेस्टलाईन किंवा ट्राय कलर घेऊ शकता. एक कीटकनाशक, एक डोंगल आणि एक बुरशीनाशक याची जोड नक्की घ्या आणि भरपूर उत्पन्न घ्या, इतकी गॅरंटी मी देतो आणि थांबतो. धन्यवाद.